बऱ्याच वेळा अ, आपली आजारपणं असतात किंवा अ, स्वराध्याच्या वेळेला अ, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की स्वराध्याच्या आधी माझं अ, दोनदा मिसकॅरेज झालं होतं. अ, एकदा प्रेग्नन्सी झाली होती मोठी आणि अ, आठव्या महिन्यात, सातव्या महिन्यात माझं बाळंतपण केलं होतं, तेव्हा पण बाळ मुलगाच होता. आणि त्या सगळ्या मोठ्या परिस्थितीतून मी वर आले तेव्हा मी स्वामींचा जप करतच हॉस्पिटलाइज झाले होते आणि स्वामींचा जप करतच बाहेर आले होते. तेव्हा सुद्धा स्वामींनी वाचवलं. म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं, मी काळी निळी झाले होते खरं तर त्यावेळेला. तर स्वा अं, डॉक्टरांनी सांगितलं होतं तुषारला की माहिती नाही हिचं काय होईल, तुम्ही सह्या द्या. त्याने थरथरत हाताने सह्या केल्या होत्या. तर तेव्हा सुद्धा त्याने पण महाराजांना आठवलं होतं. आणि मी तर सतत महाराजांचं स्मरण करते. इव्हन स्वराध्य पोटामध्ये ऍक्च्युली सहा चौथ्या पण नाही सहाव्या महिन्यातल्या सोनोग्राफीत कळतं की बाळाचे सगळे अवयव चांगले आहेत. तर स्वराध्याच्या वेळेला मला ते ऐकेपर्यंत माझा जीवात जीव नव्हता. मी हातामध्ये स्वामींची अं, स्वामींचं माझ्याकडे एक अं, हे आहे, कॉईन आहे ते, आणि दत्तगुरूंचा अ, अ, एक छोटासा कॉईन म्हणजे चांदीचं, हे मी असं हातात पकडून सोनोग्राफीला गेले होते. आणि सोनोग्राफी झाली, डॉक्टर झाला अरे बाळ मस्त आहे. त्याच्यानंतर तुला खोटं वाटेल, मी तिकडनं बाहेर पडले आणि मी पूर्ण वेळ जप करत होते, काय होतंय, बाळ चांगलं असू दे, बाकी नंतर बघू, बाळ चांगलं असू दे. आणि मग तिकडनं, कारण आधीचे अनुभव वाईट होते, आणि तिकडनं आले आणि मी तुला खोटं वाटेल, दोन रस्त्याच्या मध्ये जो डिवायडर असतो मी त्याच्यावर बसले होते की वाचले आज मी, हे बाळ छान आहे तर मी वाचले. आणि सगळी स्वामी कृपा.